नमस्कार मंडळी, आज आपण जात आहोत सावंतवाडीतील एक शांत, पवित्र आणि श्रद्धेचं केंद्र श्री उपरलकर महाराज यांच्या मंदिरात. चला तर मग आमच्याबरोबर चला. हे बघा, आम्ही चाललो आहे ॲक्टिवाने. हे समोर जे चालले आहेत ते स्वातीचे मोठे मामा आहेत, तेच आम्हाला घेऊन चालले आहेत उपरलकर महाराजाकडे. हे तलाव बघा, सावंतवाडीचं खूप फेमस तलाव आहे. याचं नाव काय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मंदिर ना कुठल्याही भव्यतेचा दिखावा नाही आहे. इथे लक्ष वेधून घेतं ते वातावरण, शांत, स्थिर आणि मनाला थांबायला लागणारं. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळाच शांतपणा जाणवतो. गोंगाट नाही, गडबड नाही, फक्त घंटनाद, अगरबत्तीचा सुगंध आणि भक्तांची नितांत श्रद्धा. श्री उपरलकर महाराजांनी दिलेला संदेश साधा आहे: निष्ठा ठेवा, अहंकार सोडा आणि कर्मावरती विश्वास ठेवा. सावंतवाडीला आलात तर केवळ फिरण्यासाठी नाही, तर थोडा वेळ स्वतःसाठी काढायला या मंदिरात नक्की भेट द्या. श्री उपरलकर महाराज की जय.